हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज मस्त आता थर्टी फर्स्ट आहे आणि चालली आहे माझी थोडीशी देवघराची क्लिनिंग. म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि इथं बघा लाडूच मला मदत करतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अय कामाची नवरी, ऐ कामाची नवरी. ये राखी सोडली पाय, दुसरं काय केलं नाही मी. हे बघ, हा तिथं होती, तिथं होती. आता ते नवीन बांधायची पुढच्या वर्षी, खेळायला नाही. <laughs> अरे मी पुसते ना, मी पुसते. नको ना दादा. कसं आहे बघा आमचा लाडू कसा करतोय, बघा बघा कसा करतोय, त्रास देतोय मला, काम करू देत नाहीये. <laughs> सांगू का, सांगू सांगू? बघा बघा मला कसं मारतोय, कसं मारतोय बघा. तेव्हा तेव्हा इतका आगाऊपणा करतोय ना, बस कधी. चल चल क्लीन कर, चल चल देवारा क्लीन करायचं. तर आमची चालली आता नवीन वर्षाची क्लिनिंग. चला पटपट पटपट क्लिनिंग करून घ्या मस्त मस्त अशी. हा निघाला का देवारा? निघाला. बघू आपण इथे ठेवू. हा तू थांब, तू बाजूला होय, बाजूला होय, थांब ना बाबू. लय इतका छान, खूप छान निघाला. इथे ठेवून देऊ ना, इकड नाही ये, ये इकड ना. खूप ते जड देवार आहे आमचा.
मस्त मस्त. हा पुश पुश असं पुश पुश असं पुश. अवघड काम आहे, अवघड. काय काम काढावं का नाही याच्या बहीण. किती छान छान झालं बघ बरं आता दाद्या, मस्त मस्त झालंय आता. तर आता आहे ना मी एक बेडरूम आवरलाय, अजून मला किचन आवरायचंय, हॉल आवरायचा आहे. तर चला आवरून घेते. त्या इतके सोप्यावरती पोहे सांडून ठेवले. तर आता आहे ना हॉल वगैरे पण मी क्लीन करून घेणार आहे. आणि जितका पसारा आवरते ना तितका पसाराच होतो, कारण पुढे काम आवरायचं आणि मागे जसले तसंच होऊन जातं. तर आता मस्त क्लिनिंग करून घेतली आहे. तर धूळ तर खूप येते आमच्या घरामध्ये, कारण रस्ता आहे ना समोरून, त्याच्यामुळे गाड्या सारख्या येवजाव करत राहत्या आणि सारखी धूळ येतच राहते किती स्वच्छता केली तरी. आणि म्हटलं चला आज थर्टी फर्स्ट आहे तर थोडेसे जाळे वगैरे पण काढून घेणार होते, नवीन वर्षाला टेन्शन नाही म्हटलं. तर काम तर काय आपलं जे आता किती थर्टी फर्स्ट नवीन वर्ष लागलं तरी आपल्याला जे आपलं जे रुटीन आहे गृहिणीचं ते रा असणारच आहे, त्याच्यात काही चेंज तर होणारच नाही माझा तरी. तर आता मस्त क्लिनिंग वगैरे करून घेतली हॉलची पण, आणि डबल परत झाडून घेतलं, कारण जाळं काढायचं विसरून गेले आधी आणि मग त्याच्यामुळं डबल मला झाडावं लागलं होतं. आणि इकडे लाडूचं चाललं होतं पेन्सिलने लिहायचं काम, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मस्त असे आता क्लिनिंग करून घे झाल्यानंतर आहे ना परत मला कपडे वगैरे पण धुवून ठेवलेले होते, ते पण सुकत टाकायचे राहिलेले होते, ते पण मी सुकत टाकलेले आहे. तर पुढे व्हिडिओ दिसेलच तुम्हाला. तर इतकं काम असतं घरामध्ये, पण घरातलं काम तर दिसतच नाही. आणि पसारा तर मी असा आवरते ना असा पसारा होतो, तर बघून म्हणजे कंटाळाच येतो. कधी कधी असं वाटते सर्व सोडून द्यावं, पण करावं तर लागतंच, कारण रोज रोज तेच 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 म्हटल्यावर आहे ना खूप जीवावर येतं. पण मग आपल्याशिवाय दुसरं कोण आवरणार आहे, त्याच्यामुळं करावं तर लागणारच आहे.
आज का झोपाय कुठं गेली काय माहिती है ना.
तर बघू शकता मस्त असा हॉल पण मी झाडून घेतला आहे आणि लाडूला पण दाखवते मग पुढे. तर पेन्सिलनी पूर्ण भिंती खराब
खराब करायचं काम चाललंय. हा काय चाललं?
तर आता आहे ना या रांगोळ्या वगैरे मी एक साईडलाच ठेवून देणार आहे. आणि बघा पिशवी फाटलेलीच होती, पाहिलंच नाही मी, आता दुसरी पिशवी टाकावं लागेल. तर आता आहे ना या रांगोळ्या मी एक साईडला ठेवणार आहे. ही व्हाईट मी असं रोज देवासमोर का म्हणजे काढायसाठी ना वरतीच ठेवणार आहे, आणि ही लाल आणि पिवळी. तर अजून मला देवाचे भांडे घासायचे, देवांना घासायचं आहे आणि त्याच्यानंतर देवपूजा पण करायची आहे. नको ना बाबू.
किचनवरती तर सारखं आवरावं तरी पसारा राहतो. तर सकाळी रिधी सिद्धीच्या टिफिनसाठी मी कोथिंबीरची भाजी बनवली होती आणि आता तीच काढायला सुद्धा वेळ नाही, कारण हा तर काही करूनच देत नाही, सारखं लक्षच ठेवावं लागतं. आता आहे ना भाजी काढून ठेवते आधी. किचनवरचा तर पसारा कधी माझा कमी होईल तेच समजत नाही. असं आवरलं का असा पसारा लगेच होतो. आता भाजी ना साईडला काढून घेते, म्हणजे मला भांडे घासायला. आणि त्याला जर झोपत बसलं तर माझे सगळे कामं राहून जाते आणि तो पण झोपत नाही लवकर. त्याच्यामुळे त्याला असं वाटतंय मम्मी कोणासोबत बोलतीये. आणि पिल्लू, पिल्लू कोणासोबत बोलते मी? हं? पिल्लू, आता मिस्टरांनी मिरची घेऊन आली आहे, ती पण मला मिक्स करायची आहे. थोडीशी लाल मिरची आहे आणि धने आणि जिरे पावडर आहे. तर हे आता दोन्ही मिक्स करणार आहे मी. यावर्षी काही मिरची बनवणं झालंच नाही, लाडू छोटा होता त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊ द्या, नाहीतर दरवर्षी आम्ही ना घरीच मिरची बनवतो लाल तिखट. नको ना, है ना गुल आ, गुल. किचन तर इतकं कंटाळा असेल म्हणजे ही बाई मला सारखी धुत राहते. बिचारा माझं किचन सारखं ओलच असतं, कारण त्याला विश्रांतीच नसते, सारखं काही ना काही चालूच असतं आमचं. पितांबरी थोडीच राहिली, पप्पाला आणायला सांगावं लागल पितांबरी. काय रे बस बाबू, एवढा गुळ नाही खायचा. नको घेऊ नको, दीदी लागल ना, दीदीचा आहे ना तो, कोणाचा आहे? दीदीचा. काय करतो? हं? कपडे टाकतो? हं? बास बास झाले टाकून आता, चला.
आज मी बनवणार आहे मस्त अशी मटकीची उसळ. तर चला म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता त्याच्यासाठी मटकीची उसळ घेतली आहे. तर मी कुकरला आता उकडून घेणार आहे ती आणि त्याच्यानंतर फक्त फोडणी द्यायची. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते. तर त्याच्यासाठी आहे ना मी टोमॅटो घेतला आहे, कांदा, लसूण आणि थोडंसं आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. रितू इकडे ये ग. आता आहे ना उकडून घेणार आहे मी उसळ. आहे ना मीठ टाकणार आहे मी एक चमचा बसून मीठ, फक्त मीठ टाकूनच मी उकडते आणि फक्त दोनच शिट्ट्या करायच्या. ते दळून घेते.
पिलू,
पिलू कसं म्हणायचं? आई म्हणून दाखव मला.
आई,
म्हण येतं का पिल्लूला? अय उठ, फरशी गार लागती. मस्त दोन शिट्ट्यांमध्येच मस्त अशी उसळ उकडली बघा. दोन शिट्ट्या बासून जात्या. मिक्स उसळ आहे ती. कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. आता तेल मस्त तापलंय, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेते आणि दळलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. आता मस्त थोडीशी हळद टाकणार आहे. उकडायला मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे आता नाही टाकत आहे. आता मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. आता आहे ना थोडा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि मटन मसाला टाकायचा आहे.
आता मस्त मसाल्याला तेल सुटलंय. आता उसळ टाकून घेते मी त्याच्यात. उकडून घेतल्यामुळे ना भाजीला वेळच लागत नाही. व्यवस्थित आधी काढून घेते. बघू शकता किती छान झाली आहे. अजून तयार होईल म्हणजे ती. मस्त अशी उकळली. आता गॅस बंद करून देते. तर मस्त उसळ बनवून झाली आहे.